आम्ही जवळपास छत्तीस जागा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लढवतोय आणि सहा जागा शिवसेना शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी लढवतोय. आदरणीय अजितदादांबरोबर पण आमचा संपर्क झालेला होता, परंतु काही कारणास्तव थोडं तेही बी फॉर्म आम्ही या ठिकाणी दादांचे काही उमेदवार, परंतु त्या काही तांत्रिक अडचणीमुळं त्या गोष्टी घडू शकल्या नाहीत. परंतु आम्ही सगळेजण या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी ही निवडणूक लढवतोय आणि निश्चितपणानं सर्व बार्शीतील जनतेच्या आशीर्वादानं, विश्वासानं या ठिकाणी ही निवडणूक आम्ही जिंकण्याकरता प्रयत्नशील राहू आणि भगवंतचरणी प्रार्थना करतो की या बार्शी तालुक्याचा थांबलेला विकास पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी भगवंतानी आम्हाला यश द्यावं महायुतीला, अशी भगवंतचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि आज या ठिकाणी मनापासून आनंद होतो की महायुतीच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय. आज या ठिकाणी शिवसेनेचे निरीक्षक आदरणीय आमचे मार्गदर्शक माजी आमदार माजी मंत्री खंदारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्हा प्रमुख या ठिकाणी आमचे सहकारी मित्र ठोंगे साहेब उपस्थित आहेत, आंधळकर साहेब उपस्थित आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे अध्यक्ष माने आमचे उपस्थित आहेत, माने साहेब उपस्थित आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे महावीर कदम, आर पी आयचे आमचे अविनाश गायकवाड, आम्ही सर्व या ठिकाणी मंडळी फडणवीस साहेब, शिंदे साहेब, दादा आठवले साहेब आणि आमचे जेवढे काही घटक पक्ष आहेत सगळेच, या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी एकत्रित येऊन जे आणखी आमचे छोटे मोठे घटक पक्ष जे काय सगळेजण असतील या राज्यामध्ये फडणवीस साहेबांबरोबर काम करणारी मंडळी, सर्वांनाच आम्ही विश्वासात घेण्याचा प्रयत्न केलेला. शेवटी आता काही जागा उमेदवार त्या ठिकाणी देणं किंवा असणं नसणं हा थोडा आमच्या चर्चेतनं भाग आहे, परंतु आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी ही निवडणूक लढवतोय आणि निश्चितपणानं यश आम्ही खेचून आणू असं आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
हाच एक विषय आहे नगरपालिकेच्या निवडणुकीचा.
माझ्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, सांगलीच्या सभेमधील भाषण सर्व राज्यांनी, देशांनी, राज्यांनी, देशांनी, जगानं पाहिलेलं आहे आणि आणखीनही ती काय व्हायरल व्हायचं थांबताना दिसत नाही. आता पण मी काहीतरी व्हिडिओ पाहतोय की पहिल्यांदा मंजुरी, परत पाईपलाईन, परत तोटी, परत नळ, परत खड्डा, असं आम्ही कधीच केलेलं नाही. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि दादा ही सगळी मंडळी बार्शीवरती अत्यंत प्रेम करतात आणि एकाच वेळेस दोनशे शहाण्णव कोटी रुपयाची मंजुरी या ठिकाणी देऊन जवळपास ते काम पासष्ट ते सत्तर टक्के पूर्ण झालेलं आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना पण माहिती आहे. बावीस किलोमीटरची जी आता नवीन पाईपलाईन त्याच्यातून पाणी कदाचित आता सुरू झालेलं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे चांदणीचं धरण भरलेलं आहे. चांदणीला जो फिल्टरचा आपण प्लॅन्ट केलेला आहे, त्याचबरोबर ही नवीन पाईपलाईन दोनशे शहाण्णव कोटीची जॅकवेल उजनीमधलं चांदणी आणि बार्शी शहरातल्या विहिरी या सगळ्या ह्याच्यातून कधीच पाणी टंचाई होणार नाही. रोज चार कोटी लिटर पाणी या ठिकाणी आपल्या शहरा शहराला येणार आहे. आम्ही कुठल्या टिंगले टवाळे न करता किंवा कुठं असं जनतेची दिशाभूल न करता कधीच आम्ही थट्टा केलेली नाही. परंतु जे स्वतः ज्या काही टिंगल टवाळी केली ती त्यांच्या तोंडून सांगतायत, त्याच्यामुळं कोणाला काय बोलण्याचे अधिकार नाहीत. आपली वस्तुस्थिती सगळ्या जनतेला पण माहिती आहे. फक्त एकच वर्ष लक्ष दिलं नाही तर दहा दहा बारा बारा दिवस पाणी नव्हतं, कारण प्रशासक होते आणि मीही माजी आमदार होतो, त्यामुळे लक्ष दिलं नव्हतं. नाहीतर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे कशा पद्धतीनं पाणी नियोजन असायचं किंवा कधीच पाणी टंचाई शहराला होऊन दिलेली नव्हती. भविष्यात आता जवळपास माझ्या माहितीप्रमाणे सत्तर ते पंच्याहत्तर कोटी रुपयाची आणखीन आवश्यकता आहे. कोण आणणार आहे? त्याच्यामुळं या ठिकाणी ह्या सगळा पाठपुरावा या वर्षामध्ये होणं गरजेचं होतं. एक तरी पत्र देणं गरजेचं होतं, परंतु ह्याचा सुद्धा पाठपुरावा करून ती फाईल आम्ही मूव्ह केलेली आहे पुढं, ती सुद्धा आम्ही येणाऱ्या एक महिन्या दोन महिन्यामध्ये फाईल होईल आणि कुठलेही पैसे महायुतीच्या माध्यमातून कमी पडणार नाही.
पाण्याच्या प्रश्नासोबत दहशतीचा एक मुद्दा अ, विरोधक करत असतो आपण. दहशत.
मला तुम्ही सांगा, एक तरी कुणाबद्दल कधी साधे आता आमच्यावरती खोटे गुन्हे जुने झाले होते एक पंधरा वीस वर्षापूर्वी, कुणावरती एखादी केस आहे मला सांगा, एनसी तरी एखादी कुणी दहशत केली नाव सांगा त्याचं. म्हणजे दहशत दहशत म्हणायचं नेमकं नाही नाही एक मिनिट, नेमकं नाव सांगा की कुणी दहशत केली आणि कुणाबद्दल कुणाला कोणी चापट मारली बार्शी, तेवढं सांगा मला, नाव सांगा, नाव फक्त.
हो. अं, आता या निवडणुकीमध्ये शहराच्या विकासाचे काय मुद्दे राहतील आपले? शहराच्या विकासाच्या बाबतीत काय मुद्दे राहतील आज?
निश्चितपणानं आता आमच्या ताई त्यांचं जे स्वप्न आहे ते त्याची उत्तर ताई पण देतील आता. बोला.
माझा प्रश्न तुम्हालाच होता की तुम्ही आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलाय, तर तुमचं विजन काय असणार आहे बार्शीसाठी इथून पुढचं?
नमस्कार पत्रकार बंधूंनो, थोडं चुकलं माकलं क्षमा असावी, पण आता जे हे नगर परिषदेचं नगराध्यक्ष म्हणून जे पद मिळणार आहे तर त्याच्याकडे मी पद म्हणून बघणार नाही. पहिली गोष्ट जनसेवा हेच महत्वाचा मुद्दा आहे आणि जसं राजाभाऊंनी जी सुरुवात केलेली आहे त्या कामातनं महिलांच्या ज्या सुखसोयी म्हणजे पाण्याचा आता मोठा प्रश्न आहे, तो मुद्दा डोक्यात घेऊन आम्ही सातत्याने त्यात सगळ्या सुधारणा करत जाऊ. मेन तो प्रश्न मार्गी लावला जाईल पाण्याचा आणि त्याचं काम चालू आहे, सगळे बघतायत आणि ते पूर्ण करणार. बाकीच्या आहेतच सगळ्या महिलांच्या सुखसोयीचा आधी विचार केला जाणार आहे सगळ्यांच्या ह्याच्यात.
भाऊ, आता पाण्याचा एक प्रश्न होता. आता एक व्हिडिओ व्हायरल होतोय मध्ये, पाच वर्षामध्ये एकही पाणी टाकी बांधली नाही, म्हणजे बार्शीला पाणी कसं प्यायचं?
आणि जर बांधलेली असली तर कोणी राजीनामा द्यायचा सांगा? राजीनामा कोणी द्यायचा? राजकीय संन्यास कोणी घ्यायचा विचारून या जरा एकदा.
हो, विरोधकांचं असं मत आहे, त्यांनी दावा केलाय की भाजपमधले अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते आमच्या संपर्कात आहेत आणि ते गुप्त पद्धतीने आम्हाला मदत करणार आहेत. काय सांगा?
तुम्हाला गुप्तधनच मिळणार आहे म्हणा, तुम्ही ज्योतिषाचा धंदा नवीन चालू करा म्हणा.
मुख्यमंत्र्याच्या जवळ कुणी असून उपयोग नसतो, त्याच्यासाठी कार्य करावं लागतं आणि काम करावं लागतं, असं विरोधकांना आपल्यावर टीका केली. तर त्या संदर्भात आपण काय?
मग आता आम्ही आमदार होतो आणि अडीच वर्षाची सत्ता आम्हाला उपभोगता आली. अडीच वर्षाच आम्ही सत्तेमध्ये होतो. शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते आणि दादा परत उपमुख्य. तुम्ही साक्षीदार आहेत ना, बार्शीची जनता साक्षीदार आहेत ना, जी त्यांच्या अख्ख्या आयुष्यामध्ये निधी आला नाही एवढा अडीच वर्षामध्ये त्याच्या दुप्पट तिप्पट आला असं ना. आकडेवारी काढा जरा, सगळे तुम्ही तपासा ना. बहुतेक जर काही अडचण असेल, त्यांना दिसलं नसेल तर तुम्ही पत्रकार वगैरे आपण दोन तीन गाड्या करू मोटरसायकलवरती, मी त्यांना माझ्या पाठीमागच्या गाडीवरती बसवतो, ज्येष्ठ आहेत आणि सगळा विकास त्यांना दाखवतो. मग तरी मला एक पाठीवरती थाप मारा, राजाभाऊ छान काम केले मग.
त्यांनी एका ठिकाणी उल्लेख केलाच होता की तुमचा भाऊ एका ठिकाणी उल्लेख केलाच होता तुमचा.
आणि एका सभेमध्ये आता बळप साहेब सांगतात कार्यसम्राट आमदार म्हणून त्यांनीच मला शाबासकी दिली होती. आणखीन ह्याच्यापेक्षा काय पाहिजे?
भाऊ, जनतेतून प्रश्न आहे. जनता असं म्हणते की राजेभाऊ कामं भरपूर करतात किंवा केलीत आणि करतील, परंतु जसं राजेभाऊचं मार्केटिंग आहे किंवा जसं राजेभाऊनी तो मतदानाला मागायला पाहिजे की मी असं केलं तसं केलंय, हे राजेभाऊचं कुठंतरी चुकलं म्हणून आमदारकी गेली, परंतु नगरपालिकेला असं काय होईल का असं वाटतंय. कारण जनता असं म्हणते की तुम्ही कामं भरपूर केली आणि करताल देखील, परंतु तुमचं जे प्रमोशन आहे, तुम्ही कामं केलेलं आहे ते तुम्ही प्रॉपर करत नाही असं जनतेचं म्हणणं आहे.
काय काय परत प्रश्न विचारा.
तुम्ही कामं भरपूर करता परंतु तुमचा फोकस त्याच्याकडे न राहता दुसऱ्याकडे राहतो, त्याच्यामुळे तुमच्याकडून ते होत नाही आणि त्याच्यामुळे आमदारकीला तुम्हाला फटका बसला.
मार्केटिंग मार्केटिंग करत नाही.
परंतु नगरपालिकेला असं काय होऊ नये या संदर्भात आपण काय खबरदारी घेणार आहात?
नाही नाही त्याच्या बाबतीत काळजी निश्चितपणाने घेऊ. तुम्ही जो आम्हाला मार्गदर्शन करताय <clears throat> किंवा ज्या जनतेतून माझ्या पत्रकार बांधवातून माता भगिनीच्या ज्या सूचना येतील किंवा जे काही सहकारी पण सांगतील त्याचा निश्चितपणानं आम्ही अत्यंत काळजीपूर्वक विचार करू. त्याच्यामध्ये जे काही बाबी सुधारणा करायची किंवा ज्या ज्या गोष्टी ज्या त्यावेळेस करायच्या त्या करू. तुम्ही म्हणताय तो मुद्दा बरोबर आहे, कामं भरपूर केली आणि प्रसिद्धीला आम्ही कमी पडलो किंवा फिरण्यामध्ये पण कमी पडलो. वेळ अशी आली होती, मी खरंच मी प्रामाणिकपणानं मी सांगू इच्छितो की कमी बॉल आणि जास्त रन होते. माझं अडीच वर्षे सत्ता होती आणि बार्शी विकासाला ताणलेली होती. आज उपसा सिंचन योजना असेल, पाणी पुरवठ्याची योजना असेल, जलजीवन मिशन असेल, रस्ते असतील, नगरोत्थान असेल, कॉन्ट्रॅक्ट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, त्याचबरोबर गावगावच्या सगळ्या टाक्या, पाईपलाईनी, परत आपले तुळजापूर रस्ता, सोलापूर रस्ता, परांडा रस्ता, लातूर रस्ता, त्याचबरोबर अलीपूर रस्ता, उपळा रस्ता, सांगायला लागलो तर रात्र पुरायची नाही. आणि हे काम आणण्याकरता एवढं पळापळी करावं लागत होती. एक एक फाईल मंजूर करण्याकरता दोन दोन तीन तीन दिवस तसं थांबावं लागत होतं. त्यामुळे इकडे बार्शीमध्ये फिरण्यामध्ये दुर्लक्ष झालं. मी त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त की जनतेला फिरणं पण पाहिजे, गाठी भेटी पण पाहिजे, तेवढ्यामध्ये मी कमी पडलो. आणि प्रसिद्धीचं काय आता शेवटी हो का, आता काय लोक असे आहेत की काय नाही करता विनाकारण प्रसिद्धी करतात. मी त्या झोतामध्ये कधी राहणारा माणूस नाही, पण आता त्याची पण आम्ही काळजी घेतली. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या निदर्शनास आणू, बाबा आम्ही एवढ्या पद्धतीचं काम चांगल्या पद्धतीने करतोय, त्याच्यावर जनता आणखीन एक सकारात्मक विचार करेल. एक विचार करा, बार्शीतला एक तुमच्या सगळ्यांचा बार्शीचा सुपुत्र किती जणांचा लाडका आहे, फडणवीस साहेबांचा पण आहे, शिंदे साहेबांचा आहे, आठवले साहेबांचा आणि दादांचा पण. किती एका व्यक्तीवर सगळेजण प्रेम करतात, ह्याचं तुम्ही नीट निरासरण करा सगळीजण. म्हणजे मला परिस्थितीनुसार तालुक्याच्या विकासाकरता कशी परवानगी दिली जाते ह्याचं सगळ्यांनी कौतुक करावं अशी माझी विनंती आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय मानले जातात जिल्ह्यामध्ये. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचं नंतर अभिनंदन केलं. विधानसभेच्या निवडणुकीत तुम्हाला जरांगे पाटलांबरोबर झालेल्या वादंगाचा फटका बसला असं मानलं गेलं. आता बदलत्या परिस्थितीमध्ये तुम्हाला कितपत फायदा होईल असं वाटतं?
मी रात्रंदिवस काम करणारा कार्यकर्ता आहे. ज्या ज्या काय ज्या ज्या वेळेस गोष्टी झाल्या आहेत त्या त्या गोष्टी तिथल्या तिथं थांब थांबवणाऱ्यापैकी मी आहे. त्यामुळे काही गोष्टी काय अनावधानानं किंवा काही नैसर्गिक बाबीतनं घडत असतात, त्या गोष्टी काय कोणी मनावर घेण्याची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
भाऊ, अं, बार्शी तालुक्यातली जेवढी खेडेगाव आहेत का, त्या प्रत्येक खेडेगावात कुठल्या तीस लाख, कुठल्या पन्नास लाख निधी तुम्ही भरपूर दिलं मागच्या आमदारकीला. पण आता सध्या अं, आपली आमदारकी झाली, बरोबर आहे भाऊ? तर आता सध्या गर- अं, ग्रामस्थांच्या लोकांचं म्हणणं एवढं आलं की भाऊने विकास भरपूर केला, पण भाऊच भाऊने विकास भरपूर केलाय, पण भाऊला विकास न बघता अं, काही तिराईत माणसं दुसऱ्या मार्गानं म्हणजे ढकलतात किंवा बोलायला लावतात, असं लोकांचं म्हणणं आलंय.
मी आता तुम्हाला पण माझे हात जोडून विनंती आहे, माझ्या विरोधकांच्या कार्याला हार्दिक शुभेच्छा. त्यांनी त्यांचं काम करावं आणि मी बार्शी तालुक्यातल्या जनतेच्या विकासाच्या बाबतीमध्ये लक्ष द्यावं. मला कशात इंटरेस्ट राहिलेला नाही, फक्त विकासामध्ये इंटरेस्ट राहिला.
आणखीन ताईला काय विचारायचं का? हा?